आधी लग्न लोकशाहीचा संदेश देत नांदेडमध्ये एका नवरदेवानं मतदान केलंय. नांदेडमधील गणेश माने या तरुणानं आज दुपारी साडेबारा वाजता त्याचं लग्न आहे. नांदेडपासून दीडशे किलोमीटर अंतरावर किनवटमध्ये लग्न असल्यानं नवरदेवानं सकाळीच कौठा इथल्या मतदान केंद्रावर हजेरी लावली, आपलं कर्तव्य पाळलं, मतदान केलं आणि नंतरच तो आपल्या लग्नासाठी रवाना झाला.
पूर्ण नाव?
गणेश ज्ञानू माने.
आज तुम्ही काय केलं इथं?
लग्नाआधी मतदानाचा हक्क नवरदेवाने बजावलेला आहे. आधी लगीन लोकशाहीचं हेच डोळ्यासमोर ठेवून लग्नाला रवाना होण्यापूर्वी किनवटच्या या नवरदेवानं पहिलं आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि लोकशाहीच्या उत्सवात अगदी उत्साहानं सहभाग घेतलेला आहे.
पूर्ण नाव? आज तुम्ही काय केलं इथं?
आज हा वोटिंग करायला.
तुमचं लग्न किती वाजता आहे?
साडेबारा वाजता.
मग आता लग्न कुठं आहे?
किनवटला लागेल.
किनवटला लग्न आहे का? मग आज मतदान करून गेल्या तुम्ही?
हो, मतदान करून.